नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट मातोश्रीवरून. रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला जबरदस्त झटका. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेशासाठी लागली सर्वात मोठी रांग. मित्रांनो, हजारो समर्थकांसह या मोठ्या नेत्याने केलाय ठाकरेंच्या सेनेत प्रवेश. नेमका कोण आहे नेता आणि कसा झालाय प्रवेश? मित्रांनो, मुंबईसह महाराष्ट्रात सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंची ताकद सर्वांना कळून चुकली आहे. आता काही दिवसावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका आहेत. यातच उरण विधानसभेतील बहुतांश नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी महेश बालदी भाजप आमदार यांना सर्वात मोठा धक्का देत मनोहर शेठ भोईर उद्धव ठाकरेंच्या जिल्हाप्रमुखांनी हे भगदाड पाडत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून घेतला आहे. यावेळी हजारो समर्थकांसह सरपंच, उपसरपंच, त्यानंतर महत्त्वाच्या नेत्यांनी हा प्रवेश केल्याने लवकरच उद्धव ठाकरेंची भेट घेऊन हा प्रवेश सोहळा अतिशय सन्मानानं होणार आहे. यामुळे मनोहर शेठ भोईर हे सध्या उरण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचं नेतृत्व खूप मोठ्या प्रमाणात पुढे आलं आहे. उद्धव ठाकरेंची ताकद वाढल्याने मुंबईसह आसपासच्या प्रदेशात आता ठाकरेमय वातावरण तयार होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आपल्याही प्रतिक्रिया या रूपानं व्यक्त करा. धन्यवाद.